नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज बनवणार आहोत आलू पराठा. बटाट्याची भाजी घालून असा हा पराठा अतिशय सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. सर्वप्रथम घ्यायचे आहेत उकडलेले बटाटे. या ठिकाणी मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून अशा पद्धतीने स्मॅशरने ते स्मॅश करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर भाजीसाठी वाटण बनवायचं तर घेतले आहेत सहा ते सात मिरच्या, हिरव्या मिरच्या, एक ते दोन इंच आल्याचे तुकडे, थोड्याशा लसूण पाकळ्या आणि कढीपत्त्याची काही पाने घेतलीत. मिक्सरमधनं याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. गॅसवर कढई ठेवली आहे गरम व्हायला आणि त्यात घालायचं आहे फोडणीसाठी थोडंसं तेल. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरं, चिमूटभर घालायचं आहे हिंग आणि लसूण मिरचीचा जो हा आपण ठेचा बनवून घेतला आहे तो घालायचा आहे. एक ते दोन मिनिटं व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर घालायचे आहेत चमच्याभर हळद आणि धनेपूड. तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर घालायचे आहेत हे स्मॅश केलेले बटाटे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मसाला या बटाट्याला व्यवस्थित लागला पाहिजे अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतल्यानंतर चवीपुरतं घालायचं आहे मीठ. पुन्हा मिक्स करून घेऊया. त्यानंतर चमच्याभर घालायचा आहे चाट मसाला. तर या ठिकाणी मी ठाकूर चाट मसाला वापरत आहे. ठाकूर मसाल्यांचे सर्व प्रोडक्ट्स ॲमेझॉनवर अवेलेबल आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व प्रोडक्ट्सची लिंक देते, तेथून तुम्ही ट्राय करू शकतात. त्यानंतर घालायची आहेत बारीक कापलेली कोथिंबीर आणि हे पुन्हा व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये बाजूला ही भाजी थंड करण्यासाठी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर आपण प्लेटमध्ये जर काढून पसरवून ठेवली तर ती लवकर थंड व्हायला मदत होईल. पराठ्यासाठी आता कणिक मळून घ्यायची. तर या ठिकाणी मी दोन मोठ्या वाट्या भरून घेतलं आहे गव्हाचं पीठ आणि अर्धा चमचा त्यात घालत आहे मी मीठ आणि अगदी थोडंसं तेल. यामुळे पराठ्याचं जे वरचं आवरण आहे ते एकदम सॉफ्ट होतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून सॉफ्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. जास्त घट्ट कणिक मळायची नाही, तर थोडी सैलसरच असली पाहिजे.
व्यवस्थित अशी हाताने मळून मळून घ्यायची आहे आणि असा सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. किंचित हातावर तेल घ्यायचं आणि सर्व बाजूने असं तेल लावून घ्यायचं आहे आणि याला दहा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. भाजीसुद्धा गार झालेली आहे, तिचे आपण असे गोळे करून घेणार आहोत. तर मीडियम साईज मी इथे गोळे बनवून घेतले. दहा मिनिटांनंतर बघूया तर पीठ पण छान असं मुरलं आहे आपलं. तर एक गोळा घ्यायचा साधारण चपातीला घेतो तसाच कोरड्या पिठामध्ये घालून त्याला असा वाटीसारखा आकार देऊन घ्यायचा. सर्व बाजूने फिरवत असा खोलगट आकार द्यायचा आहे. आतल्या बाजूस बोटाने थोडंसं तेल लावायचं, कोरडं पीठ आणि बटाट्याच्या भाजीचा हा गोळामध्ये टाकून अशा पद्धतीने सर्व बाजूने बंद करून घ्यायचं आणि बोटाच्या सहाय्याने ही भाजीमध्ये ढकलत वरचं आवरण अलगदपणे बंद करून घ्यायचं. अशा पद्धतीने बंद करून झाल्यानंतर याला पुन्हा कोरड्या पिठामध्ये डीप करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने थोडा दाब देऊन कडेकडेने गोल आकार देऊन घ्या आणि अशा पद्धतीने थापून गोल गोल फिरवा, जेणेकरून भाजी ही सर्व बाजूने व्यवस्थित पसरली जाईल. आणि आता हळूच प्रेस देऊन लाटण्याच्या साहाय्याने गोल जसं आपण पोळी लाटतो तसं लाटून घ्यायचे आहे. फक्त आल्हाद हाताने करायचे. गरम तव्यावर पराठा टाकायचा आहे आणि एका बाजूने एक ते दोन मिनटं झाल्यानंतर पुन्हा पलटून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं ठेवून पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग तूप लावून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी साजूक तूप लावत आहेत. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकतात किंवा बटरसुद्धा वापरू शकतात. बाजूने मी तूप लावून घेतलं आहे. दोन्ही बाजूने छान लालसर रंगावर खरपूस भाजून झालेले आहेत. पराठा रेडी आहे. मी याला आता प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने मी सर्व पराठे बनवून घेते. प्रथम दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झाल्यानंतरच त्याला तूप, तेल किंवा बटर लावायचं आहे. तर तुम्हीसुद्धा करून पहा अशा पद्धतीने आलू पराठा. दह्यासोबत, पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत अप्रतिम लागतो. Thanks for watching.